मध्य रेल्वेवरती मोठा अपघात झाला आणि याच्यामध्ये 6 जणांचा मृत्यू झालाय. लोकलमधून 8 ते 10 प्रवासी पडले. 6 जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती आहे. मृत्यू प्रवासी कसारा CSMT असा प्रवास करत असतानाच ही घटना घडलेली आहे. दिवा ते मुंब्रा रेल्वे स्थानकादरम्यानची ही घटना आहे.
कळेल, थोड्या वेळाने कळेल. आता कसं, पहिले त्यांना प्रायोरिटी, त्यांना उपचार करणं हा महत्वाचा आहे. महिला पुरुषांची संख्या मी तुम्हाला नंतर देतो. पहिले मला त्यांना जी काय कॅज्युअलिटी झाली, जी काय दुखापत झाली, त्यांना पहिले मला शिफ्ट करू द्या.
आजची जी मुंब्रा स्थानकातील घटना आहे ही अतिशय दुर्दैवी आहे आणि यासाठी आम्ही रेल्वे प्रशासनाचा जाहीर निषेध करतोय, कारण प्रशासनाकडे आम्ही सातत्याने मागणी करतोय की सकाळी गर्दीच्या वेळेस आपण ही लोकलची संख्या वाढवली पाहिजे किंवा दिवासारखं स्टेशन आहे की तिथून दिवा CST local सोडली पाहिजे की जेणेकरून इथले प्रवासी हे ट्रेनमध्ये व्यवस्थित प्रवास करतील. आज तुम्ही पाहिलं असाल तर सकाळी गर्दीच्या वेळेस प्रवाशांना अगदी जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो.
आज सकाळीच एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. मी आता मुंब्रा स्टेशनला आहे. मुंब्रा स्टेशनच्या अंतर्गत ज्यावेळेस डोंबिवली स्टेशनवरून जी गाडी सुटलेली होती, म्हणजे ती गाडी जी होती ती 8 वाजून 1 मिनिटाची कसारा ते CST होती. ही जी गाडी सुटल्यानंतर ती मुंब्रा स्टेशनमध्ये दाखल झाली आणि मुंब्रा स्टेशनमध्ये दाखल झाल्यानंतर तिकडून एक CSTच्या मार्गाने एक जी पुष्पक एक्सप्रेस येत होती. या दरम्यान दोन्ही गाड्यांच्या मध्ये एक मोठी टक्कर झाली आणि टक्कर झाल्यानंतर दोन्ही आपण पाहू शकता की ट्रॅक जे आहेत त्या ट्रॅक अगदी जवळजवळ आहेत आणि या दरम्यान ह्याच ठिकाणी थोडा अंतरावर पुढे ती घटना घडली आणि घडल्यानंतर फास्ट ट्रॅकच्या अंतर्गत जे प्रवासी होते त्यांच्या पडून मृत्यू झालेला आहे. आता ही अशी माहिती मिळते की 5 लोक जे आहेत, 5 लोकांचा मृत्यू झालेला आहे. कळवा रुग्णालय, त्यानंतर ठाणे जिल्हा रुग्णालय येथे आता जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. ही जी घटना आहे या घटनेच्या अंतर्गत कुठेतरी रेल्वे प्रशासनाने जे खबरदारी घ्यायला पाहिजे की 2 ट्रॅकमध्ये किंवा ज्या पद्धतीने आता हा जो प्रसंग झालेला आहे असे वारंवार प्रसंग होऊ नये याकरता कशा प्रकारे दक्षता घेतली पाहिजे हा प्रश्न इथं अनुत्तरित ठरतोय. एकंदरीत आज आपण पाहू शकता की मुंब्रामध्ये ही घटना घडल्यानंतर जनजीवन जे आहे ते विस्कळीत झालेले आहे. मुंब्रा स्टेशनच्या 4 नंबर प्लॅटफॉर्मवर मी आता येथे आहे. 4 नंबरवरून काही जे ज्या आहेत गाड्या वगैरे त्या अद्याप तरी थोड्याशा बंद केलेल्या आहेत, परंतु ज्या पद्धतीने इथे पोलिसांचा एक मोठा फौजफाटा इथे दिसतो आहे. किशोर पगारे, Jai Maharashtra News, मुंब्रा.
कर्व आहे तो धोकादायक आहे, तिथे एक सिग्नल आहे तो धोकादायक आहे, याची माहिती आमच्या मुलांनी सतत दिली होती. आज जर आम्ही सांगतोय की इथे घटना घडू शकते तर तुम्ही त्याच्यावर उपाययोजना प्रशासनाने करायला हवी. म्हणून मी सकाळपासून म्हणतो की याला जबाबदार प्रशासन आहे आणि प्रशासनामुळेच ही घटना घडलेली आहे, याच लोकांवर कारवाई झाली पाहिजे.
सर, मुंब्रा स्थानक देखील खचलेलं पाहायला मिळालं. ज्या ठिकाणी हा अपघात घडला त्यापासून काही अंतरावर स्थानक सुद्धा खचलेल्या अवस्थेत पाहायला मिळालं.
मी तुम्हाला पुन्हा सांगतो की रेल्वेची परिस्थिती खूप वाईट आहे. आपल्या मुंबई रेल्वेकडनं फक्त पैसे जमा करायचे काम केलं जातं, त्याच्या व्यतिरिक्त लोकांना काही सुविधा दिली जात नाही आणि मग अशा घटना घडतात आणि अनेक लोकांना जीव द्यावे लागतात. आज एवढी मोठी घटना घडली आहे म्हणून तुम्ही सगळे आलात, नाहीतर रोज 1-2 लोक रेल्वेमध्ये पडून त्यांचा मृत्यू होत असतो. तुम्ही सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे की रोज कोणाच्या ना कोणाच्या घरामध्ये अशी घटना घडते, त्यांच्या घरातला माणूस जातो आणि याला जबाबदार रेल्वे आहे. पण लोकांचा नाईलाज आहे, त्यांना रोज कामाला मुंबईला यावं लागतं, नाही तर घर चालणार नाही. आणि त्यांच्या त्याच कमजोरीचा फायदा रेल्वे प्रशासन घेते. हे कुठे जाणार, हे रेल्वेला येणारच आहेत, अशी परिस्थिती आहे. अहो, आमच्या ठाणा स्टेशनची कॅपॅसिटी 1 लाख लोकांची नाहीये, पण तिथनं 10 लाख लोक प्रवास करतात. म्हणजे 2000 मध्ये जर 2 लाख लोक प्रवास करत असतील तर 2025 मध्ये 10 लाख लोक प्रवास करतात. रेल्वे स्टेशन तेवढंच, प्लॅटफॉर्म तेवढेच, रेल्वेची संख्या तेवढीच, मग उरलेले 8 लाख लोक प्रवास कशी करणार? तर अशाच प्रकारे करणार ना. सो जोपर्यंत या सगळ्यांची संख्या वाढली जात नाही तोपर्यंत एक तर तुम्ही तिकीट बंद करा, तुम्ही लोकांना ठरवून प्रवास करून द्या, नाहीतर असेच मृत्यू घडत राहणार.
तर आपण देखील गेल्या काही दिवसांपूर्वी ठाणे स्थानकाचा पाहणी दौरा केला होता, त्यावेळेस रेल्वे मास्टरांनी तुम्हाला
मी तुम्हाला सांगतो, 2 वर्षापूर्वी ते प्लॅटफॉर्मवर 2 वर्षापासून छतच नव्हतं, महिला पावसात तिथे भिजत उभं राहायच्या. आम्ही गेलो, आंदोलन केलं आणि 8 दिवसांनी त्या सगळं प्लॅटफॉर्म नीट करण्यात आलं. आता दरवेळेला आम्ही आंदोलनच करायची का?
सर, 15 डब्याचं देखील 10 वेळेला सांगितलेलं आहे, मात्र 15 डब्याच्या ट्रेन देखील नाही आहेत, कारण यांचे प्लॅटफॉर्मच रेडी.
प्लॅटफॉर्म छोटे आहेत यांचे. मी तुम्हाला सांगतो, यांनी फक्त पैसे कमवले, यांनी लोकांना सुविधाच दिलेली नाहीये. आज हे ठाणा स्टेशन आहे, तुम्ही जर बदलापूर अंबरनाथ या भागात गेलात ना, कळवा मुंब्रा बिमरा, तर तिथली परिस्थिती अजून भयानक आहे. मध्ये आमच्या राजूदादांनी एक फोटो ट्विट केला होता की अख्ख्या प्लॅटफॉर्मवर ट्रेनमधनं चढता पण येत नव्हतं आणि बसता पण येत नव्हतं, फक्त ट्रेन येत जात होत्या आणि लोक अशीच मध्ये उभी होती. तर हे सगळं धोकादायक आहे. याच्यावर प्रशासनाने आता लक्ष दिलं पाहिजे, महाराष्ट्रातल्या खासदारांनी लक्ष दिलं पाहिजे, नाहीतर मृत्यूचा तांडव रोज होत राहील. तुम्ही बँगलोरला झालेल्या घटनेनंतर अख्ख्या देशभरात त्याचा गाजावाजा केला. अशी घटना आमच्या महाराष्ट्रात रेल्वेमध्ये रोज होते, त्याचं तुम्ही काय करणार आहात? त्याचं उत्तर प्रशासनाने दिलं पाहिजे.